Sarjansheel News, चला मने उलगडूया.
अंगावर हिरव्या रंगाची साडी, डोईवर पदर, कपाळावर आडवे गंध, गळ्यात आंतरराष्ट्रीय फुले महोत्सवाचा दुपट्टा आणि सहभागी प्रत्येकजण संमेलनाध्यक्ष अशा वेशामध्ये महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयघोष करत असंख्य फुलेप्रेमी एस. एम. जोशी सभागृहामध्ये उपस्थित होते. निमित्त होते नवी पेठ येथील एस. एम. जोशी सभागृहात आयोजित दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलचे. भिडेवाडाकार फुलेप्रेमी कवी संविधानदूत विजय वडवेराव यांच्या संकल्पनेतून देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानांतर्गत दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलचे आयोजन केले आहे. येत्या 5 जानेवारी 2026 पर्यंत हा फुले फेस्टिव्हल रंगणार असून महाराष्ट्रासह देशविदेशातून 800 कवी, साहित्यिक, विचारवंत, कलाकार यामध्ये सहभागी झाले आहेत. सावित्रीची सावली ठरली माय फातिमा, सोबतीने वाघीण लढली माय फातिमा, बुरख्या पल्याडले तू पाहिलेस फातिमा आई, पाठीराखा बंधू उस्मान भाई या कवितेने फुलेप्रेमी विजय वडवेराव यांनी उत्सवाची सुरुवात केली आहे. यांच्या घरात नाही फुले, त्यांच्या मनात येतील कसे फुले, असा प्रश्नही त्यांनी केला. फेस्टिव्हलमध्ये गझल, मुशायरा, एकपात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका, सांगीतिक पोवाडे, महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दांडपट्टा प्रात्यक्षिक असे विविध कार्यक्रम होणार आहेत. विजय वडवेराव म्हणाले, लोकसहभागातून लोकांनी केलेला लोककला जागर महोत्सव म्हणजे फुले फेस्टिव्हल आहे. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचा संयोग म्हणजे संविधान होय. त्यांच्या याच विचारांचा जागर व्हावा म्हणून हा उत्सव आयोजित करण्यात आलाय. जगभर फुलेप्रेमी आणि संविधान दूत घडवणे हाच याचा उद्देश आहे. त्यामुळे विविध उपक्रमांबरोबर 1000 संविधानाच्या प्रती वाटल्या जाणार आहेत. तत्पूर्वी ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. संविधान घ्या, संविधान द्या हा उपक्रम व्यापक करण्याचा संकल्प करण्यात आला. येथून विचारांची शिदोरी घेऊन जा असे सांगत वडवेराव यांनी मी बोलत गेलो समतेची भाषा, ते विषमतेची गरळ ओकत राहिले, भुंकता भुंकता एक दिवस माझ्या मागे चालत राहिले ही कविता सादर केली. दुबई येथून खास या फेस्टिव्हलसाठी आलेल्या जयश्री मनोज भारशंकर आणि कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला. फुले शाहू आंबेडकर हा विचार जगाला दिशा देणारा आहे. या फेस्टिव्हलमधून प्रत्येकाला वैचारिक समृद्धी मिळणार असून ज्यांच्यामुळे आपल्याला संधी मिळाली त्यांना अभिवादन करण्याचा हा प्रयत्न असल्याचं जयश्री भारशंकर म्हणाल्यात.
सर्वांना सस्नेह जय भीम, जय संविधान. आज दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे 2026चा दुसरा दिवस. आज सावित्रीआईची जयंती. 2 जानेवारी ते 5 जानेवारी 2026 पर्यंत हा दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल हा एस. एम. जोशी सभागृहात सकाळी 9 ते रात्री 9 असा आयोजित केलेला आहे. ज्या पुण्यामध्ये क्रांतिसूर्य mahatma jyotiba phule आणि savitribai Phule यांचं उत्तुंग कार्यकर्तृत्व घडलं, ज्या पुण्यातून संपूर्ण देशाला दिशा देईल असं कार्य त्यांच्याकडून घडलं, त्या पुण्यामध्ये आज त्यांच्या विचारांचं काय अवस्था आहे आपण पाहतोय. तर या जगभर हा क्रांतिसूर्य आणि ज्ञानज्योतीच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी, जागर करण्यासाठी देशातील मुलींच्या पहिल्या शाळेचा भिडेवाड्याचा, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानांतर्गत आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय भिडेवाडा कविसंमेलन घेतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचं आपण आयोजन करतो. वर्षभर आपण प्रत्येक जिल्ह्यात जाऊन savitribai Phule, क्रांतिसूर्य महात्मा फुले, फातिमाई शेख, वस्ताद लहुजी साळवे, मुक्ता सावळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान याचा जागर करत असतो. या पुण्यामध्ये आम्हाला असं वाटतं की आजही पुणे हे फुलेंचंच आहे आणि फुल्यांचा विचार हा पुण्यात कायमस्वरूपी जिंकला पाहिजे. या फुले फेस्टिवलचा मुख्य उद्देश असा आहे की फुलेप्रेमी आणि संविधान दूत घडविणे. आता आंबेडकर चळवळ आणि फुले चळवळ यांचं जर मिश्रण केलं तर त्यातून काय निर्माण होईल, तर त्यातनं संविधान निर्माण होईल, जे बाबासाहेबांनी निर्माण केले. मग या संविधानाचा देशातील, समाजातील, तळागाळातील वंचित, दुर्बल, शोषित, पीडित, कष्टकरी, कामगार, मजूर, शेतकरी या शेवटच्या घटकापर्यंत संविधान पोहोचलं पाहिजे, क्रांतिसूर्याचे विचार पोहोचले पाहिजे, ज्ञानज्योतीचे विचार पोहोचले पाहिजे. या सर्व कारणासाठी फुलेप्रेमी आणि संविधान दूत आपण घडवण्यासाठी हा फेस्टिवल आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र, गोवा, गुजरात, तेलंगणा, केरळ, दिल्ली, आंध्र प्रदेश इत्यादी दुरून आणि दुबईवरून सुद्धा कुटुंब आले, पूर्णच्या पूर्ण फॅमिली दुबईवरून फॅमिली आले म्हणजे हा फेस्टिवल झाला आंतरराष्ट्रीय फेस्टिवल. आणि ही माझ्या सगळी जिव्हाळीची माणसं, आम्ही यांना फुलेप्रेमी परिवार म्हणतो की जी देशभरातून जोडले गेलेले आहेत. वर्षभर आमचे कार्यक्रम सुरू असतात.
पहिला अनुभव लास्ट इयरला मी आलो दुबईवरनं. पहिला अनुभव खूप म्हणजे शब्दात शब्दात न सांगण्यासारखा आहे. खूप सुंदर आणि खूप छान सादरीकरण कवितांचं करतात आणि इथं जो वारसा फुले शाहू आंबेडकरांचा मिळतो तो शब्दात व्यक्त न होण्यासारखा आहे.
काय पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही खास पुण्यात आलाय, सगळा अनुभव काय आहे आणि कशा पद्धतीने हा फेस्टिवल आता सेलिब्रेट करतात?
अनुभव म्हटलं तर हा अनुभव फार सुंदर आहे, कारण फुले शाहू आंबेडकरांची ही भूमी आहे, महाराष्ट्र भूमी, आणि वडवेराव सरांनी जो उपक्रम राबवला आहे पुणे फेस्टिवलचा तो वाखणण्याजोगा आहे, कारण या दृष्टीने फुले शाहू आंबेडकरांचे विचार नव्याने नव्या पिढीपर्यंत पोहोचतील आणि ही चळवळ जास्त प्रभावीपणे लहान मुलं आणि तरुण पिढीपर्यंत पोहोचत आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो आणि यासाठी सरांचे मानव तेवढे कौतुक आणि म्हणजे शब्द शब्द नाहीत माझ्याकडे, पण खूप म्हणजे कौतुकास्पद हा फेस्टिवल आहे.